नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. आता जसं की पावसाळा येत आहे त्याप्रमाणे मी दादर वेस्टला आलेले आहे, मार्केटला आलेले आहे, छत्र्यांचे भाव काढायला, इतर वस्तूंचे भाव काढायला. आणि त्याप्रमाणे मी दुपारी पोचले. खूप ऊन होतं म्हणून मी जरासा ज्यूस घेतला. हा ज्यूस सेंटर अगदी दादर स्टेशनच्या बाहेर जे हनुमंताचं प्रसिद्ध असं मंदिर आहे त्याच्या इथेच हे ज्यूस सेंटर आहे.
कसं आहे?
चला तर आता आपण सुरुवात करूया.
सहा रुपये मीटर. अच्छा, आता पावसाळ्यामध्ये घरांवर प्लास्टिक टाकावं लागतं ना, तर कसं मीटर आहे प्लास्टिक? तो तो ऑरेंजवाला.
कुठला हा?
हां बघू रे.
हा आहे. किती पाहिजे?
आ, तसं मला पण नाही सांगता येणार, परंतु आता अ,
सहा सहा बाय सहा आहे.
सहा बाय सहाचा कसा आहे हा?
अशी सहा आहे ना, आडवी सहा आहे. आडवी सहा आहे, उभी सहा आहे.
पण कितीला?
सहा बाय सहा बोलले साडेतीनशेला येणार.
साडेतीनशेला हा. ओके. हे थोडी ना पूर्ण घरावर बसणार आहे.
ते नाही बसणार, मला माहिती ना, घर घर मोठं असतं ते पत्र्यावर टाक.
तेच तर, मग तेच की त्याला कुठलं प्लास्टिक यूज करतात? हे का हे?
हे नाही, हे ताडपत्रीच लागतं त्याला.
ही ताडपत्री लागते का? दाखव. बापरे, वजन एक याचं.
मटेरियल पण तेवढं आहे ना ते.
हा, साडेतीनशे स्क्वेअर फूटच्या घराला हे पूर्ण कव्हर होईल म्हणताय तुम्ही. आणि ह्याची प्राइस किती बोललात?
साडेआठशे रुपये.
साडेआठशे रुपये. फिक्स आहे, कमी होईल ना?
कमी होणार.
ठीक आहे. हे बघा, ताडपत्री म्हणतात ना याला.
हा, ताडपत्री ते समजलं समजलं तुम्ही बोल.
मग पंधरा अठराच्या साईजला प्राइस काय ताडपत्रीची?
वीस बाय तीस लागणार साडेपाचशे.
हां, साडेपाचशे स्क्वेअर फीटचं घर आहे.
तर मग वीस बाय वीस
आणि हे कसं आहे?
वीस बाय तीस.
ते एकशे वीस रुपये
एकशे वीस मीटर.
मीटर.
किती लागेल मग त्याला? जी काय प्राइस होईल जर साडेपाचशे स्क्वेअर फीटच्या घराला पूर्ण वरून कव्हर करायचं, मग किती लागेल
ते सहाशे स्क्वेअर फूट होणार, कारण ते साडे ते सांगतो तुम्हाला.
ते सांगा ना मला, प्राइस सांगा.
साडे तीन हजार रुपये नाही,
हे पूर्ण नाही म्हणताय, तीन हजार रुपये लागेल.
कारण ती साईज लय मोठी झाली.
अच्छा,
साडेपाचशे स्क्वेअर फूट म्हणजे भरपूर झालं. साईज परफेक्ट देणार हं.
चोवीसशे रुपयाला लास्ट पडेल.
जाड म्हणजे दोनशे स्क्वेअर फूटची माल माल येणार तो एकदम जाडमध्ये.
ठीक आहे, ओके. या सगळ्या तीनशेच्याच आहेत ना ह्या, मीडियम साईज.
मजबूत छत्री, गावठी छत्री.
आणि ही म्हणताय ती पाचशे रुपये, जी मोठी साईज आहे.
पाचशे. हा ला- हा लहान मुलाची अडीचशे.
नाही, ही नाही, ती विचारते,
हा पाचशे. असे गेले सहाशे रुपये.
ही सहाशेला.
असे गेले चारशे रुपये.
ही पण मोठीच दिसते.
मोठी साडेतीनशेवाली पण आहे.
आणि ह्या ह्या इकडच्या
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे.
मार्केटच्या आतमध्ये
ही कशी आहे?
साडेपाचशे पाचशे रुपये.
अच्छा, म्हणजे
आपल्याकडे सगळी इंडियन आयटम आहे.
या दोनशेच्या आहेत ना?
खालची एक लाईन फक्त. वरती तीनशे रुपये, चारशे रुपये.
या तीनशेच्या.
हा, सेकंड लाईन.
सेकंड लाईन ह्या.
हा, वरती चारशे रुपये.
आणि ही वरती चारशे रुपये. म्हणजे काय, थोडीशी साईज मोठी असेल एवढंच.
नाही, क्वालिटी चांगली, क्वालिटी वाईज असते.
आणि क्वालिटीमध्ये फरक. कशी म्हणलात?
पाचशे रुपये.
पाचशे रुपये. काफी मोठी आहे, खूप मोठी.
तुम्ही प्रेसवाले आहेत का?
काय म्हणताय?
प्रेस.
जरासं शूट करना ऑलरेडी चालू ही हो गया है,
हाँ.
दिख रहा है ना?
हाँ, पुरा.
तर ही आहे साडेतीनशे रुपयाची जम्बो साईज आहे, जी तुम्हाला तीनशे रुपयामध्ये मिळून जाईल. दादर वेस्ट आहे, समोरच हनुमंताचं मंदिर आहे आणि साईडला दर्गा पण आहे. तिथे साईडलाच हे छत्र्यांचं शॉप आहे, छोटंसं आहे. आणि स्टार्टिंग कहाँ से बोले आप?
Two hundred.
Two hundred से. तो टू हंड्रेड का भी है ना?
हां.
हाँ, तो ही आहे तीनशे रुपयापर्यंत तुम्हाला भेटेल.
मोठी साईज आहे पण.
ही ना, ठीक आहे, दोनशे प्रमाणे ओके, वेल डन. कितीला ही?
ये डेढ़ सौ का आएगा,
और ये
दो सौ रुपये आएगा.
पूरा कपड़ा.
हो गया मैडम. रुपयाला आहे
नाही नाही, ही वाली, ही वाली. हा, ही सर्वात मोठी आहे ती चारशेची आहे.
ती चारशे रुपये.
अच्छा, बरी आहे. आणि अ, म्हणजे पूर्ण ना वटवृक्षासकट बोलताय ना तुम्ही?
ही हजारला आहे. पूर्ण पूर्ण तीन हजारला आहे.
मग तेच मी म्हणलं.
तुम्ही मूर्ती मूर्ती
अशी लाईट आहे का? मस्त आहे. हे किती फूट आहे?
हे कमीत कमी दीड फुटापर्यंत आहे.
दीड फूट. आणि किती बोललात त्याची प्राइस?
तीन हजार.
तीन हजार रुपये. आ कुठली लाईट?
छोटीवाली.
तिकडे? अच्छा, तिथे पण त्यांना पण लाईट आहे का दिलेली आहे? बघू. ओके, असं आहे. आणि ही कशी आहे?
ही हजारला आहे.
हजारला. आणि याच्यामध्ये आपल्याला बिना वटवृक्षाच्या पण आहेत.
हो बैठा.
ही कशी हो?
ही ही अडीचशे रुपये, दोनशे पन्नास.
हम्म मला म्हणजे पूर्ण सांगा, गादी सकट सांगा.
गादी संगती ती साडेचारशे रुपयाला.
साडेचारशे.
गादी येतील, कपडे येईल.
छान आहेत. काय प्राइस आहे याची?
दोनशे पन्नास, दोनशे पन्नास.
नऊशे पन्नास, दोनशे पन्नास, अडीचशे रुपये,
छोटावाला पन्नासला आहे.
दीडशे रुपये. आणि हा पन्नासला आहे म्हणताय का?
हां,
छोटाच आहे, छोटाच आहे.
बोलेरो.
सहा बाय सहाचं अडीचशे रुपये.
दोन बाय दोन मीटर बाय दोन मीटर.
आणि जास्त हवं असेल तर
सगळं ते वाढत जाणार बा, म्हणून साईज विचारलं तुम्हाला.
तसे पावसाळ्यामध्ये आता उपयोगी पडेल. आणि जर पाच सहा मीटर पाहिजे असेल हे अडीचशे रुपयाप्रमाणे साईज
नाही, तुम्ही ते साईज सांगा, साईज ते सांगतो मी. साईज लागते ना त्याची, असंच काय सांगणार.
ऐंशी रुपये. क्या प्राइस है
Three hundred
ये? मीडियम साइज है कि बिग साइज है?
big size है, देखो खोल
स्टार्टिंग कहाँ से है
हंड्रेड से स्टार्टिंग,
ये बच्चों का?
one fifty, two hundred,
One fifty two hundred. Hundred वाला कौन सा है?
hundred small size
अरे ये <laughs> वो रहने दो, ये क्या काम का है? तो फिर वो मार्केट में अभी डेढ़ सौ का मिलता है, वो नहीं है,
नहीं, दो सौ में आएगा वो
अभी आने वाला है. और ये
वो थ्री फिफ्टी का है,
थ्री फिफ्टी. एक ओपन करके दिखाइए ना. ओ काफी बड़ा है. थ्री फिफ्टी का और फिक्स रेट है, कम नहीं.
पचास रुपये discount
Three hundred. Okay, four fifty.
और ये कैसे है भैया? हाँ तो प्राइस कहाँ क्या है लेकिन ये इस ब्लैक की, ये वाला दो सौ. मुझे वाइट लेगिंग्स कॉटन में दिखाना. कॉटन में? हाँ. वैसे कैसे ये?
सौ का दो डजन है.
और ये एक डजन है?
एक डजन नहीं है, गिनना पड़ेगा कितना.
अच्छा, ऐसे गिर गया.
एक दो तीन चार पाँच, ले लो, सबका सौ रुपये हुआ.
ये सौ रुपए का है, ठीक है.
दे दो.
ये फ्री साइज है या स्मॉल? फ्री साइज है, तीन सौ रुपये. तो वो डेढ़ सौ और दो सौ में मिलता है, वो नहीं है इधर. कौन सी ये? ये दो सौ वाली है. ये ये फ्री साईज तो है नहीं है, पण ठीक आहे, दोनशे रुपयाला आहे.
सौ रुपया, सौ सौ रुपया, हाँ, सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया.
शंभर रुपयाला.
देख देख के लो, देख देख के लो, देख देख के लो.
बघू असा. हा मस्त आहे, छान आहे. इसके अंदर हाथ है ना? हाथ नहीं है, ठीक है. कलर बहुत अच्छा था. <laughs> कलर मस्त आहे. शंभर रुपयाप्रमाणे ठीक आहे.
हाँ, सौ रुपया, सौ रुपया, सौ रुपया. लो, हंड्रेड में लो, हंड्रेड में लो, हंड्रेड में लो, हंड्रेड में लो.
चिंच आहे का? कशी? शंभर रुपये किलो, पन्नासला अर्धा. वीस रुपयाला एक. बघू एक घेऊया.
दुपारचे एक वाजायला आलेला आहे आणि आ- य- आत्ता मी जे आले ना तर दादर मार्केटला काही मार्केट ओपन झालेलं नाही आहे, कारण पोलीसवाले यांना इथं बसूनच देत नाही. तरी पण मी अ, आता पावसाळा येतोय तर छत्री त्यांचे भाव तुम्हाला दाखवले. चला आता मी घरी चालले. ती ओरडतोय. चला.